नमस्कार, Diggaj Janata न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजचे बातमीपत्र. बालाजी शिंदे यांना शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव दोन हजार चोवीस पुरस्कार. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील एकुरगावाडी या ग्रामीण भागामध्ये दिव्यांग मुलांचे अनाथ आश्रमामध्ये मुलांचे संगोपन, शिक्षण व पुनर्वसन करणारे बालाजी सिद्धराम शिंदे यांना हा पुरस्कार मिळाला आहे. दिनांक तीन मार्च रोजी संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संगमनेर येथील कार्यक्रमांमध्ये महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातून आलेल्यांचा या फाउंडेशनतर्फे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. शिक्षण व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत असलेल्या ज्ञानदेव शिक्षण प्रसारक मंडळ कदेर संचलित तुळजाभवानी अनाथ अपंग मतिमंद मुलांच्या शाळा एकुरगावाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असलेले बालाजी सिद्धराम शिंदे यांना दोन हजार चोवीस या वर्षाचा मानाचा शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार वितरणासाठी शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाघचौरे, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची कन्या डॉक्टर जयश्री थोरात व संजीवनी फाउंडेशनचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सानप यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. दिनांक पाच मार्च रोजी तुळजाभवानी बालगृह एकुरगावाडी येथे बालाजी शिंदे यांचा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी बालगृहचे अध्यक्ष शिंदे जी एस, अधीक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. Diggaj Janata न्यूज उमरगा.